बातमी यानंतरची बीडमधून. बीडमधील अल्पवयीन मुलीचं लैंगिक छळ प्रकरणासंदर्भात फरार असलेल्या 2 शिक्षकांना अखेर अटक करण्यात आली. नराधम विजय पवार, प्रशांत खाटोकर याला अटक करण्यात आलेली आहे. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, काय नेमका प्रकार आहे? 2 शिक्षकांना या छळ प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण सविस्तर काय आहे?
तेजस, नक्कीच जर आपण बघितलं तर बीडमध्ये कोचिंग क्लास जे असतात, प्रायव्हेट कोचिंग क्लास, नीट आणि जेईची तयारी करणारे कोचिंग क्लास जे आहेत, या ठिकाणी प्रशांत पवार आणि प्रशांत पवार आणि दुसरे त्यांचे साथीदार हे दोघंही कोचिंग क्लास, हे प्रशांत पवार जे कोचिंग क्लासचे मालक आहेत, या कोचिंग क्लासमध्ये ही मुलगी नीटची तयारीसाठी कोचिंग घेत होती. त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं तक्रार त्यांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. यानंतर बीडमध्ये अनेक समाजसेवक हे रस्त्यावर उतरले होते. काल तर बीडच्या पोलीस अध्यक्षांना निवेदन सुद्धा देण्यात आलं होतं की सोमवारपर्यंत जर त्या आरोपींना अटक नाही केलं तर बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. आणि विशेष म्हणजे काल आज सकाळी पहाटेच्या टायमाला त्या दोघांना तर बीडच्या जवळ लिंबा गणेश व चौसाळा या ठिकाणून अटक करण्यात आलेला आहे. तेजस,
अगदी धन्यवाद आमिर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.